लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्धव सेनेचे माजी आमदार वसंत गीते यांचे Mumbai नाका येथील संपर्क कार्यालयावर हातोडा चालवल्याप्रकरणी जिल्हा न्यायालयाने दखल घेतली आहे. या संदर्भात अगोदरच न्यायालयात याचिका दाखल असताना कारवाई करण्यात आल्याने कारवाई कशी केली याबाबत महापालिकेला विचारणा करणारी नोटीस पाठवण्यात आली आहे. भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या दबावातून हे कार्यालय हटवल्याचा आरोप करण्यात आल्याने हे प्रकरण आता गाजत आहे. Mumbai नाका येथील माजी आमदार वसंत गीते यांचे संपर्क कार्यालय महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने हटवले होते. हे संपर्क कार्यालय महापालिकेच्या विकास आराखड्यात दाखवलेल्या रस्त्यावर असल्याचं महापालिकेचा दावा होता. मात्र ते महापालिकेच्या जागेत नसल्याचा दावा वसंत गीते यांनी केला होता. विशेष म्हणजे एका कार्यकर्त्याने या कार्यालयाच्या संदर्भात महापालिकेकडे तक्रार केल्यानंतर नगर रचना विभागाने प्रत्यक्ष पाहणी करून पीटी शीट तयार केलं होतं. त्यावेळी हे कार्यालय डीपी रोडवर नव्हे तर राज्य परिवहन महामंडळाच्या जागेत म्हणजेच महामार्ग बस स्थानकाच्या संरक्षण भिंतींच्या लगत हे कार्यालय उभारण्यात आलं होतं. तशी फाईल महापालिकेच्या नगर रचना विभागाकडे असताना देखील कार्यालय हटवण्यात आले. यापूर्वीही महापालिकेने नोटीस बजावली असून वसंत गीते यांनी जिल्हा न्यायालयात दावा दाखल केला होता. दरम्यान या सर्व संदर्भात आता मनपाला न्यायालयाने नोटीस बजावल्याने पुन्हा एकदा या अतिक्रमण कारवाईची चर्चा शहरात सुरू झाली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.